आज आपण इयत्ता आठवी भूगोल विषय यामधील पृथ्वीचे अंतरंग हा चॅप्टर अभ्यासणार आहोत. त्यातील आपण पहिलं बघूया. खरं तर मानवाच्या मनामध्ये पृथ्वीच्या अंतरंगाबद्दल खूप कुतूहल आहे आणि याचप्रमाणे जर आपण विचार केला तर पृथ्वीच्या अंतरंगाचे भूकवच, प्रावरण व गाभा असे तीन भाग मानले जातात. लक्षात ठेवायचं आहे, पहिला आहे भूकवच, दुसरा आहे प्रावरण आणि तिसरा आहे गाभा. आता यामध्ये पहिल्यांदा आपण बघूया भूकवच, ज्याला आपण शिलावरण देखील म्हणतो. सर्वात बाहेरचा थर जो खडकांनी तयार झालेला असतो त्याला आपण भूकवच म्हणतो. भूकवचाची जाडी सर्वत्र सारखी नसते, लक्षात ठेवायचं आहे. भूकवचाची जाडी सर्वत्र सारखी नसते. ती भूखंडाखाली चाळीस किलोमीटर, सागरतळाखाली आठ किलोमीटर आढळते. लक्षात ठेवायचं आहे, भूखंडाखाली चाळीस किलोमीटर आणि सागरतळाखाली आठ किलोमीटर आढळते. भूकवचाची सरासरी जाडी जी आहे ती तीस किलोमीटरपर्यंत आहे. आता हा जो भूकवच आहे याचे दोन भाग केले जातात. त्यातील पहिला भाग आहे सियाल. आता सियाल कशापासून बनलेला आहे तर लक्षात ठेवा, ॲल्यु सिलिका आणि ॲल्युमिनियम या पदार्थांच्या अधिक्यामुळे या थराला सियाल असे म्हणतात. ही मूलद्रव्ये वजनाने खूप हलकी असतात म्हणून ती वरच्या भागात आढळतात आणि याची सरासरी जी जाडी आहे ही एकोणतीस किलोमीटर असते. लक्षात ठेवायचं आहे, सियाल सियाल ही सिलिका आणि ॲल्युमिनियम यापासून बनलेली असतात, वजनाने हलकी असतात, वरच्या भागामध्ये आढळतात आणि सरासरी जाडी जी आहे ही आहे एकोणतीस किलोमीटर. त्यानंतर आहे सीमा. सियालचा जो खालचा थर असतो त्या थरास आपण सीमा असे म्हणतो. सिलिका आणि मॅग्नेशियम या घटकद्रव्यांच्या प्रभावामुळे याला सीमा असे नाव पडले. म्हणजे सीमा जो आहे यामध्ये सिलिका आणि मॅग्नेशियम ही घटकद्रव्य आढळतात आणि ही जी सीमा आहे हा सियालपेक्षा जड असतो. याची जी जाडी आहे ही तेरा किलोमीटर तर सागरतळाखाली त्याची जाडी तीन ते पाच किलोमीटरपर्यंत आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपण बघूया प्रावरण. भूकवचाखालील थरास प्रावरण असे म्हणतात. याची जाडी सुमारे दोन हजार आठशे सत्तर किलोमीटर आहे. प्रावरण लोह आणि मॅग्नेशियम यांच्या संयुगाने तयार झालेले असते. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, भूकवचाखालील जो थर असतो त्याला आपण प्रावरण म्हणतो, ज्याची जाडी सुमारे दोन हजार आठशे सत्तर किलोमीटर आहे. प्रावरणामध्ये लोह आणि मॅग्नेशियम या संयोगाने तयार झालेले असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रावरणात लाव्हारसाची, ज्याला आपण मॅग्मा म्हणतो, इथे जो आपल्याला दिसतो आहे तो मॅग्मा, तर मॅग्माची जी निर्मिती असते ही प्रावरणामध्ये झालेली असते. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे गाभा. गाभा म्हणजे पृथ्वीचा जो केंद्रभागी असतो तो, म्हणजे गाभा हा प्रावरणाखाली पृथ्वीच्या केंद्रभागी आहे, ज्याची जाडी तीन हजार चारशे एकाहत्तर किलोमीटर आहे. जाडी लक्षात ठेवायची आहे, तीन हजार चारशे एकाहत्तर किलोमीटर. पृथ्वीचा जो गाभा आहे हा निकेल व लोह या घटक द्रव्यांपासून बनलेला आहे. तर आपला जो पृथ्वी आहे त्याचा जो गाभा आहे आतमधला हा पूर्णपणे निकेल आणि लोह या घटक द्रव्यापासून बनलेला आहे. पृथ्वीचा जो गाभा आहे याचे दोन भाग पडतात, पहिला आहे बाह्य गाभा आणि दुसरा आहे अंतर्गाभा. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे पृथ्वी.